महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जे महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत येते, त्या मंडळानं जी पूर्वी बांधकाम कामगाराची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचा अर्ज जे ओपन होतं ते पोर्टल गेल्या 18 तारखेला बंद केलेलं आहे. आणि सेतू केंद्राच्या माध्यमातून जो ठेकेदाराचं पोट भरण्याचा आणि ठेकेदार जगवण्याचं जे कारस्थान चालू आहे ते संयुक्त कृती समिती मोडीत काढणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार संघटना कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कोल्हापूर येथे बोंबमारो आंदोलन करणार आहे. आणि ह्या आंदोलनाची पुढील दिशा असणार आहे, जो कोणी उद्या 5 तारखेला महाराष्ट्राचा कामगार मंत्री होईल त्याच्या दारात संपूर्ण महाराष्ट्रातील कामगार संघटना जमा होऊन मोर्चा काढून त्यानंतर त्याच्या नावानं बोंबमारो करणार आहे. कारण त्याला आंदोलनरूपी शुभेच्छा देण्याचं काम ही कृती समिती करणार आहे. आता बघितलं तर बांधकाम कामगारांची एक योजना आहे की जर बांधकाम कामगार मयत झाला तर त्याचं अंत्यविधीचं साहित्य खरेदी करण्यासाठी त्याला 10,000 रुपये मिळतात. परंतु जर तुम्हाला मला मीडियांना सांगायचं आहे, जर ती आता जर नोंदणी केली तर पुढील 2.5 वर्ष त्या बांधकाम कामगाराला त्याचा लाभ मिळत नाही. म्हणजे जर योजनेचं नाव आहे बांधकाम कामगारांच्या अंत्यविधीसाठी 10,000 रुपये, म्हणजे 2 वर्ष ते बॉडी आणि ते प्रेत एकतर कामगार मंत्र्याच्या दारात ठेवायला पाहिजे, नाहीतर मंडळाचं सचिव कुंभारच्या दारात ठेवायला पाहिजे. इतकी अवहेलना. म्हणजे ह्या ज्या योजना आहेत 28-29 त्या फक्त कागदावर आहेत. त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करून येत्या काळात लढा तीव्र करून नक्कीच बांधकाम कामगारांना न्याय देण्याचं काम करणार आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.